आपण मागच्या टर्मला डॉक्टर कोल्हेंचा प्रचार केला होता, त्याच्यानंतर आपण थोडे निकालानंतर थोडे एक नाराजी प्रतिक्रिया केली होती. आता आपण पुन्हा त्यांचाच प्रचार करणार
त्यांचाच <laughs> नाही, अजून तर काही भूमिका जाहीर नाही केलेली, पण भविष्यात लवकर करू.
प्रचार करणार आहोत का?
अजून निवडणुकीचा वेळ
आपण आता ही महाविकास आघाडीचीच बैठक होती चालू ना नियोजन.
नाही, पण आता बाळासाहेब माझे खूप जुने मित्र आहेत, राजाभाऊ वगैरे, त्याच्यामुळे मी त्यांना फोन करायला तसे करायला आलो होतो, म्हणजे बसायचं तर बसलो होतो गप्पा मारत.
आता आपली वंचित तर्फे उमेदवारी जाहीर झाली होती, ती काहीतरी कारणास्तव बाधा झाली.
त्यांचा काही विषय नव्हता. नाही, वंचितचं उमेदवारीच्या बाबतीत वस्तुस्थिती आहे. वंचितच्या बाबतीतले त्यांनी तसं जाहीर पण केलं होतं, परंतु काही त्यांचे निर्णय वेगवेगळ्या पद्धतीने स्थित्यंतर होत राहिली, त्याच्यामुळे कदाचित त्यांना वाटलं असेल की बाबा नाही उमेदवार द्यायची, त्याच्यामुळे बाळासाहेबांनी सांगितलं आपण थांबूयात, थांबलो त्याच्याबद्दल.
मग आता कुठं आपण इच्छुक वगैरे काही
नाही, मी अजून तर काही तसा विषय नाही आहे, कारण मी निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे बी, आणि अजून याच्यामध्ये पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरण्याची मुदत आहे, काय काय होतं त्याच्यावर ठरवूया.
चालू घडामोडींवर आपण लक्ष ठेवून आहेत. अजूनही त्यांचं काही फायनल नाही निवडणूक लढवायची की नाही लढवायची, परंतु ते पंचवीस तारखेपर्यंत वेट अँड वॉचच्याच भूमिकेत दिसत आहेत. पाहत रहा political खिचडी.